चला, आपल्याला देव पाहायचा नाही, आपल्याला देव व्हायचंय. तुम्ही काय चिंता करायची नाही, मी कुठं जाऊ द्या. आपल्याला देव पाहायचा नाही, आपल्याला देव व्हायचंय. देव व्हायला ज्ञानाची गरज आहे. ज्ञानाला पहिली अट मी तुम्हाला सांगितली, तुम्ही शरीराला न पिडावे. आणि ज्ञानाला अजून एक अट आहे, ज्ञानाला माणसाला लग्नाच्या अगोदर पोरग व्हावं. ती म्हणाला आता जमलं. ज्ञानाला माणसाला लग्नाच्या अगोदर, लग्न झाल्यावर तो कोणालाही पोरग होईन, त्यात काय विशेष आहे? काय पोर, काय माणसं म्हणते बा झालं बा त्याला पोरग, मग आता बायको केल्यावर काय होईल? काय माणसं म्हणते बा लागलं बा त्यांची हिरीला पाणी, मग आता खाल्ल्यावर काय लागन? खाल्ल्यावर राखे लागन का? काय माणसं, काही पागल माणसं आहेत. पोरग झालं, अख्ख्या गावांना फोन, हॅलो मला मुलगा झाला, मिरवणूक काढायची तुई का? तुला एखादा पुरस्कार द्यायचा का? ते कोणाला जमलं नाही ते तुला जमलंय. अरे पागला, तुला एकच झाला एका वेळेस, बाकीच्या प्राण्यांचा अभ्यास कर, पाच पाच होत्यात रंग बदलून. आणि याला एकच झालं तरी पार पालथ पडायला लागलं का टेटसला, पार उताना पडायला लागलं का टेटसला, पार दात वाचवायला लागलं का टेटसला, पार तुला हाणताना टेटसला ठोय. आज मला पोऱ्यानं लाईट बंद करून आणला, हाच आमचा आजचा पराक्रम होय टेटसला. ए माणसाला लग्नाच्या अगोदर पोरग व्हावं आणि ते पोरग होण्याच्या अगोदर घरात एक म्हातारी मरावा. तुम्हाला पहिल्यांदाच सांगितलं, बारीक ऐकलं तरच कीर्तन, हा नाही तर मग वेगळे काही अर्थ लावायचे, मग त्याच्यात काही मजा नाही. आता काय आम्हाला म्हणते काय माणसं, महाराज आम्हाला पटलं नाही. तुझं आणि तुझ्या बायकोचं पटा ना, माझा काही समज आला? आणि तुला पटाव म्हणून आम्ही कीर्तन करतो हे तुला सांगितलं कोणी? अरे आम्ही कीर्तनकार आहेत, आम्ही पांडुरंगाचा निरोप पोहोचवणारे गडी.
वा.
अहो फेटा आम्ही बांधायचा, कंबर आम्ही बांधायचं, कीर्तन जशी तो बुद्धी देईल तसं कीर्तन. हो, आपल्याला देव पाहायचं नाही, आपल्याला देव व्हायचंय. मग ज्ञान यायला पहिली आठ मी तुम्हाला सांगितली, शरीरांना पिडावे. दुसरी आठ, माणसाला लग्नाच्या अगोदर पोरग व्हावं आणि ते पोरग होण्याच्या अगोदर घरात एक म्हातारी मारावा. आता उत्तर ऐका, माया ना म्हातारी मरावा आणि बोध नावाचा मुलगा व्हावा. आता जेवर माया नावाची म्हातारी मरत नाही तेवर बोध नावाचा मुलगा होत नाही. जेवर बोध नावाचा मुलगा होत नाही तेवर ज्ञान येत नाही. आणि ज्ञान जर येत नाही तर तुम्ही मी आशेत मेल्याशिवाय राहत नाही. मग आता आपल्याला ज्ञानाची गरज आहे. ज्ञान यायला आता ही म्हातारी मेली पाहिजे आणि म्हातारी आहे नांगाट, ही म्हातारीलाही कठीण आहे. आणि हा सगळा तमाशा या म्हातारीनं केलाय. नाही तर माहिती म्हणून सांगतो महाराज, जगाचा ना आपला काही संबंध नाही, कोण कोणाचा बाप नाही, कोण कोणाचा नातू नाही. तुमचा नातू तुमच्या पोऱ्याचा पोऱ्या आहे.
आता पुढचं वाक्य सांगू का? तुमच्या परेचं आणि तुमचं सुद्धा काही संबंध नाही. काय प्रत्येकाचं येणं वेगळं, प्रत्येकाचं जाणं वेगळं, प्रत्येकाची बोलण्याची स्टाईल वेगळी, प्रत्येकाची चालण्याची स्टाईल वेगळी, प्रत्येकाची हसण्याची स्टाईल वेगळी, प्रत्येकाचं प्रारब्ध वेगळं, प्रत्येकाचं क्रियमान वेगळं, प्रत्येकाचं संचित वेगळं आहे. फक्त आपण गुंतलोय त्या म्हातारीत. त्या म्हातारीचं नाव माया. आणि म्हातारी मारल्याशिवाय आपल्याला पुढं जाता येणार नाही. म्हातारी मारणं गरजेची आहे. आणि हा सगळा तमाशा त्या म्हातारीनं केला, सगळा तमाशा. अहो एखाद्याची पोरगी पोराचा हात धरून पळून गेली, पागल होती पळून गेली, तिचा बाप पिसाळा, झालीच नाही मला, ती मला मेली मी तिला मेलो, तिच्या मौतीला सुद्धा जाणार नाही. आणली बाळातपणाला. आणि त्यांना विचारलं कावा आणली? आपलेच दात आपले. हा तमाशा कोणाचा आहे? हा म्हातारीचा तमाशा आहे, हा म्हातारीचा तमाशा आहे. आता काय माणसं म्हणते बा घर माझं, गाडी माझी, बंगला माझा, गपची बा तुझं काहीच नाही, तुझं फक्त एकच आहे पावशेर सुतळी, आतपा गुलाल, 3.5 बांबू, 1 रुपया, 1 मडका, 2.5 मन सरपण, 1.5 किलो मुरमुरे, 2 हार, 1 काडीची पेटी, 2 अगरबत्त्या, टोटल बिल 232 रुपये 35 पैसे, GST धरून 240. हा बाकी हा सगळा मायेचा तमाशा आहे. पुढचं वाक्य सांगू का? कटेवर हात ठेवून विटेवर उभा असणारा पांडुरंग आपला बाप आहे आणि त्याच्या शेजारी उभी असणारी रुक्मिणी आपली आई आहे. बाकी जगाचा ना आपला काही संबंध.
वा.
हो, त्याच्या पुढचं वाक्य, ज्ञानेश्वर महाराज आपले आई आहेत आणि तुकाराम महाराज आपले बाप आहेत. बाकी हा सगळा मायेचा तमाशा.
क्या बात.
हो, आणि ही म्हातारी मारणं आपल्याला गरजेची आहे. बरं, म्हातारी आपण मारली असती कीर्तनात, मारूच आपण तिला, पण त्या म्हातारीचा अजून एक घोटाळा आहे. म्हातारी राहती कुठं हेच माहित नाही. आता म्हातारी राहती कुठं हे माहित नाही का? म्हातारी नाही, म्हातारी राहती कुठं हे माहित नाही, पण म्हातारी, तुम्ही आजारी का काय? म्हातारी हाय. मग म्हातारी आपण ज्ञानोबरायला विचारू. ज्ञानोबाराय म्हणतात पाहे पा शरीराची या गावा, शरीर नावाचं गाव आहे आणि त्यात ही माया नावाची मात पडलं. मग म्हातारी मारायचं कसं? पण या म्हातारीला अजून एक घोटाळा आलाय. या म्हातारीला नाही नवरा, पण पोर आहेत 16. म्हातारीला नांगाट, म्हातारीला नवरा नाही पण पोर 16 आहेत. ऐका आता 16च्या 16 पोरं पटकान. म्हातारीचा पहिला पोरगा आहे काम, आणि काम जीवाला त्रास देतोय काय नवल आहे. इंद्राला डाग लागला काम, चंद्राला डाग लागला काम, शंकराला कलंक लागला काम, विष्णूला कलंक लागला काम, विश्वामित्र तपया खानी, कुत्रा होऊन हिंडे वनी, ऐसे भुलले थोर थोर, तेथे जीव किती पाम.
वा.
काम. आणि अहो दाढी जमिनीला टेकली होती विश्वामित्राची दाढी. 60,000 वर्ष तपश्चर्या केली होती गाड्यांना. 60,000 वर्ष, दुपार नाही, 60,000 वर्ष तपश्चर्या केली, दाढी जमिनीला टेकली. त्याला वाटलं इंद्रपद आपल्याला मिळणार. अहो इंद्राला सुद्धा भीती वाटली. इंद्र दाढीला हात लावून बसले, याचा जर कार्यक्रम झाला तर उलट होईल. एक नाचणारी बाई आली, नर्तकी. ती आली आणि इंद्र महाराजांना म्हणली, why are you become nervous? हे सांगितलं कॉम्प्लिकेटेड केस. हे सांगितलं तर what is the problem? हे सांगितलं प्रॉब्लेम is dangerous. म्हणले काय, याची जर तपश्चर्या पुरी झाली तर माझा कार्यक्रम संपला. ती म्हणली don't worry about it, do not irritation, work is depends upon me. तिनं सांगितलं काळजी करू नका, माझ्यावर जबाबदारी सोडा. ती गेली ब्युटी पार्लरला. ब्युटी पार्लर आणि तिनं एका पायात चाळ बांधला आणि त्याच्या पुढं आपटला. त्याची दाढी जमीनला टेकेल होती, डोळेच उघडले त्यांना. तो म्हणला बस इश्क है मेरी जिंदगी. ती म्हणली पागलपणा करू नका, साधू आहे तुम्ही. तुम कुछ भी कहो, तुम्हारे बिना मैं जी नहीं सकता. अगर तू ना मिली तो मैं रेलवे के नीचे सो जाऊंगा. इश्क है मेरी जिंदगी है, फुले गुलाब का लाडका है गरीब का. ती म्हणली पागलपणा करू नका, दाढी काढून टाका. काढली ना दाढी, दाढी काढली, जीन्स पॅन्ट घातली आणि पुण्याचा क्षय झाला. पापात्मक पापा नरका जायचे, परिपावीचे शुद्ध पुण्य. तिसऱ्या नवव्या अध्यायात ओवी आहे. कुत्रा झाला आणि तिच्या पुढं निघाला. तिनं इंद्र महाराजांना सांगितलं, इंद्र महाराज दाढीचा हात काढा, वर्क is completed. का ज्याची भीती वाटत होती तो कुत्रा झाला. पुरावा विश्वामित्र तपया खाणी कुत्रा होऊन हिंडे वणी, ऐसे भुलले थोर थोर तेथे जीव किती पामर. काम. आणि म्हातारीचा आणि एक पहिलाच पोरगा एवढा खराब आहे तर बाकीचे कसे असतील? आणि हे बाकीचे एवढे खराब असतील तर म्हातारी किती नंगाट असेल याचा विचार घरी गेल्यावर करा. हो, पहिला पोरगा आहे म्हातारीचा काम. आणि तुम्ही या 2-4 वर्षाचा अभ्यास करा महाराज. आपल्याकडच्या पोरी चांगल्या पोरांवर प्रेमच सुद्धा करीत नाही. पोरीनी सध्या भंगार पोरांवर तडाखा उठवलाय. थोडा गाला धासला, मिशा बिशा काढल्या, 2-4 इंग्रजी वाक्य बोलला की पोर त्याला बी लागली. पोर काम काय करतय? हिरीवरच्या मोटरी चोरीत आहे, पाईपलाईन खोलीत आहे, मोटरसायकली चोरीत आहे. पोलिसांना धरलं तर 3 मोटरसायकल सापडले त्याच्याकडं. आणि त्याला म्हणती माझ्या डोळ्यात पाय, काय नट पाहती का तुझ्या डोळ्यात? हवेनच नाही, हवेनच. म्हातारीचा पहिला पोरगा काम, म्हातारीचा दुसरा पोरगा आहे क्रोध, म्हातारीचा तिसरा पोरगा आहे लोभ, म्हातारीचा चौथा पोरगा आहे मत्सर, म्हातारीचा सहावा पोरगा आहे अहंकार, आणि म्हातारीचा सातवा पोरगा आहे मी, म्हातारीचा आठवा पोरगा आहे तू, तुझं माझं. किती झाले? काय समज? 10. आता म्हातारीला 10 पोरं आहेत आणि 6 पोरी आहेत. आता हे 10 पोरं झाले, 6 पोरं अहंकार पर्यंत, 4 पोरं मी, तू, तुझं, माझं. त्या बाबळीपासून या बाबळी पोत.
इकडली आखी किन पण तुही जिरीन, तुही जर जिरावली नाही तर मी माया म्हणा म्हणा म्हणा. लोकांना काय माहिती भाऊ तू कोणचा आहे. मी तू तुझ माझ महिला मंडळ मी आहे म्हणून राहिले, नाही तर दुसरी राय तू का नाही उलेतली कुणीकडे, त्यांना तिसरी गेली आहे. मी आहे म्हणून तुमचे हे दिवस आले, आले न दिवस जायचे दिवस आले. मी सासूचं सुनेचं भांडण झालं, सून म्हणती भूक भूक, फक्त एखाद्या वर्षात मला कुत्र मांजर होऊ दे, मग मी आहे तू आहे. मी तू तुझं माझं किती झाले 10. आता 6 पुरी ऐका म्हातारीच्या, त्या म्हातारीच्या पटकन ऐका, आता आपल्याकडे वेळ कमी आहे. आशा इच्छा वासना तृष्णा मंशना आणि तितिक्षा 10 6 16, आणि हे 16च्या 16 पठ्ठ्या आपल्याच्याना मारणार नाही. आपण मग मुळे आपण शेंडेने आणायचे, आपण मुळी आणायची. ज्ञानोबरायनं ओवी केली, वरी वरी पालवी खोडीचे आणि मुळी उदक घालीचे, वरवर शेंडे आणायचे खाली झाडाला पाणी घालायचं ते जमणार नाही. मग तुम्ही काय केलं पाहिजे, मुळी आणली पाहिजे. मग आपण 16 पठ्ठ्या नाही मारायचे, म्हातारी मारायची म्हणजे काम बिघडल. आणि म्हातारी मारायचं औषध आता आपण सापडू. आणि म्हातारी मारायचं औषध आहे ना आपल्याकडं, काय? भजन. आणि भजन केलं का म्हातारी मेली आणि लगेच म्हातारी मारू. घोळ घोळा वाजती
टाळ घुळ घुळा वाजती टाळ,
गुळ गुळा वाजते टाळ, गुळ गुळा वाजते टाळ.
झन झना नाद रसाळ, झन झना नाद रसाळ,
जना जना नाद रसाळ, जना जना नाद रसाळ.
उदो झाली पहाटे वेळ, उदो झाली
टाळी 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 वाजवा सर्वांनी.
उदो झाला पहाटे वेळ, उदा झाला पहाटे वेळ.
वाचे वाचे वदा गोपाळ गा, उठा वाचे वदा, उठा वाचे वदा गोपाळ गा.
वदा गोपाळ गा, वाचे वदा गोपाळ गा.
कैसा वासुदेव बोलतो बोला, कैसा वासुदेव बोलतो बोला, कैसा वासुदेव बोलतो बोला, कैसा वासुदेव बोलतो बोला.
कैसा वासुदेव बोलतो बोल.
म्हातारी मेली न म्हातारी पाहता काय माहिती तुम्ही म्हणाल एका गपक्यात कश काय म्हातारी मेली? कारण म्हातारी घाबरत होती भजनाला, आणि भजन केल्यामुळं म्हातारी मेली. आणि म्हातारी मेल्यामुळं आता आपल्याला मुलगा झाला, त्या मुलाचं नाव बोध. आणि तो बोध नावाचा मुलगा मला निवृत्तीनाथ यांच्या कृपेने झाला. आणि मला लग्न न करता 4 मुलं झाली. टाळकरी मंडळी, ज्ञानराज माझी योग्याची माऊली, साधकाचा मायबाप, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय आणि योगशास्त्र देती ग्वाही. पहिला मुलगा वेद, दुसरा मुलगा योग, तिसरा मुलगा साधक, चौथा मुलगा अनाथ. पहिल्यासाठी अमृतवान, दुसऱ्यासाठी चांगदेव पासष्टी, तिसऱ्यासाठी ज्ञानेश्वरी, आणि तुमच्या माझ्या सर्वांसाठी ज्ञानोबाराईनं हरिपाठ.
वा.
हो, आणि आजचे कीर्तन सगळ्या बसणाऱ्या माणसांना पाया पडून सांगतो, कोणताही ग्रंथ वाचा नाही तर वाचू नका, पण हरिपाठ पाठ केल्याशिवाय मरू. आणि हरिपाठ हा ज्ञानोबारायांचा चौथा मुलगा आहे आणि आज कीर्तनाला घेतलेला अभंग हा हरिपाठातील 16व्या क्रमांकाचा आहे, ज्याची माया नावाची म्हातारी मेली, बोध नावाचा मुलगा झाला, ज्ञान आलं आणि ज्याची बुद्धी हरीच्या चरणावर स्थिर झाली तो नर कसा आहे.
बुद्धी जापे तो नर दुर्लभ, हरी बुद्धी जापे तो नर दुर्लभ.
हरि बुद्धि जापे तो नर दुर्लभ, हरि बुद्धि जापे तो नर दुर्लभ.
हरी बुद्धी जापे तो नर दुर्लभ, हरी बुद्धी जापे तो नर दुर्लभ.
हरि बुद्धि जापे तो नर दुर्लभ, हरि बुद्धि जापे तो नर दुर्लभ.
वाचे श्री सुलभ राम कृष्ण, वाचे श्री सुलभ राम कृष्ण, हरि मुखे मना, हरि मुखे मना, हरि मुखे मना, हरि मुखे मना.
हरि मुखे मना, हरि मुखे मना, हरि मुखे मना, हरि मुखे मना.
हरि बुद्धी जापे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ राम कृष्ण, वाचेसी सुलभ राम कृष्ण.
बुद्धी हरीच्या चरणावर स्थिर झाली तो नर दुर्लभ आहे. तुम्हाला 2-3 वाक्य पाया पडून सांगतो. महिला मंडळ 3 गोष्टी जपून वापरा. एक, पाणी जपून वापरा, पाण्याची गरज आहे. 2, वीज जपून वापरा. एक दिवस या देशावर ऊर्जा संकट येणार आहे, वीज जपून वापरा. आणि 3, महिला मंडळ घरात वाणी जपून वापरा. जरा सासू सासऱ्यांना बोलायचं भान ठेवा. तू काय तुझ्या बापाच्या घरून टेम्पोवर भांडी घेऊन आली म्हणजे जागीरदार घेऊन नाही आली. बरं त्या बापानं दिलेलं काय टिकलं तेवढं तरी सांग बा. कपाट घरात घालताना मोडली, कट्यातही गेलंच होतं आणि सोपा शेट वा केलंच होतं, काय होतं काय? महिला मंडळ तुम्हाला एक वाक्य पाय पडू सांग का, तुम्हाला सासू सासऱ्यांना बोलायचा कोणताही अधिकार नाही. तुम्ही ज्याच्याशी लग्न केलंय काय तुमचे डेअरिंग आहे त्याला दाखवायची. तो नाही म्हणला का भांडे घासायला, तो नाही म्हणलाय का धुणं धुवायला? तुम्हाला काय अधिकार? इकडं तरुण पोरं पुरुष मंडळी, अंगातली ताकद जपून वापरा. अंगातली ताकद काळी आईची सेवा, गोठ्यातल्या गायीची सेवा आणि भारत मातेची सेवा करायला.
वा.
हो, अंगातली ताकद जपून वापरा. दोन, खिशातला पैसा जपून वापरा. कशातही पैसे घालू नका. 300 फूट जमिनीतला बोर सुद्धा कधी कधी फुफुटा आणतोय. पैसे कुठेही घालतो हलकटा. मुलीच्या लग्नाला फटाके 60,000चे, नवरदेव बाहेर ठा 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 ठा. अहो ते नवरदेव उड्या आणायचं, त्याला वाटलं शांताबाई आली. आता आजपासून सगळ्या लोकांना मोबाईल आहे का नाही? आता हाय का नाही? हाय का नाही? मग लग्न पत्रिका छापायची काय गरज आहे? अहो एक मिनिटात उभ्या महाराष्ट्राला कळण तोय घरी का तमाशा आहे. आणि आजपासून सगळ्या लोकांनी लग्नाचे सत्काराचे फेटे बंद करायचे आणि गरिबांना मदत करायची. हो, लग्नांमध्ये फेटे बांधायचे नाही. मग एक गरीबाची मुलगी 3 किलोमीटर पायी पायी शाळेत जाते, त्याला एक सायकल घेऊन द्या. एक गरीबाचा मुलगा मिलिटरी सिलेक्टेड झाला, बिचाऱ्याची छाती भरली, उंची भरली, आर्थिक बाजू नाही, त्याला 1000 रुपये मदत करा, 500 रुपये मदत करा. मेडिकलला मुलगी चालली, त्याला एक ड्रेस घेऊन द्या. त्यांच्या गालावरचा हसू तुम्हाला पांडुरंग भेटेल. तो पैसा चांगल्या कामामध्ये घाला. कशातही लक्ष्मी ती, कशातही पैसे. काय अपूर्वी चांगले बसून लोक जेवायचे, काय कोणाला किडा आला उभ्यानं जेवण. ते वरात नालायक ताटली हातात येतं, <laughs> बाप कोण फटली बाय. अहो एकाला भातच सापडा ना, ते ताटलीच घरी येऊन गेलं. मर्द्या म्हणलं ताटलीत भेटली. एकाला भात सापडला तर वरण सापडा ना, तेवढे एकान दाखवला आला तो भातही सांगला. तुम्हाला गेलं लग्न उडत. मग काय, चांगले गोल गुलाबजामुन होते, चांगले टपाटप खायची म्हातारी माणसं. कोणाला किडा आला दिला लांब करून. आता असं नाही राहिलं, फसला म्हातारीच्या नागपुडीत मेला म्हातार. चांगले बुंदी गुलाबजामुन सेपरेट होते, मारली झक, केले एकत्र. राजा राणी, राजा एवढा राणी एवढी. राजाला कळलं सुद्धा नाही राणी चिटाकली का मुका घेऊन गेली काय. अशातही पैसे, कशातही पैसे, कशात. अहो आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी उचलून घ्यायची आणि फेकून आर्गाला जाऊ गेला ना बामणाच्या गळ्यात. तो बामण म्हणला मी आहे तिलाच कटाळले, त्याचं काय करायचं बा. कशातही पैसे, कशातही. आता एक लग्नात फाजील पद्धत आली, फाजील. मंगलाष्टकाच्या टायमाला नवरा नवरी मधून येणार, गेट केला आता. तो नवरदेव भाड्याच्या गाडीत आला, 35 रुपयाचा चष्मा घेतो लिंब खालचा, हायवेला मिळते ना. तो आता नव्या नवरा झालाय नाही तर 35चाच होता. ते नवरदेवा मागं ते खांब्यासाठी लटकेल 2-4 सांड.
त्या नवरी माग मोकार मेकअप केलेल्या त्या पोरी ब्युटी पार्लर जाती कलवरी. आता ब्युटी पार्लरला गेल्यावर चार गोष्टी करावं लागतात. पहिलं फेसिंग करावं लागते, नंतर मिक्सिंग करावं लागते, नंतर सिरॅमिक्स करावं लागते आणि नंतर हेअर सेटिंग करावं लागते. असे चार पायऱ्या आहेत. किती दिवसाचा कोर्स आहे. फेसिंग म्हणजे खड्डे भरणे, डांबर वतणे. मिक्सिंग म्हणजे याला शेप देणे आणि सिरॅमिक्स म्हणजे इथल्या फटीत चमकी भरणे. आणि हेअर सेटिंग मध्ये तीन टप्पे असतात. पहिल्यांदा केस मोकळे करायचे, त्याला शेप द्यायचा, कसा द्यायचा ऐका आता. पहिल्यांदा असं इथं फुगा करायचा, एक भाग इकडे दडपायचा आणि एक भाग इकडे दडपायचा. मग इकडे कांद्याचा वाफा, इकडे लसणाचा वाफा, मधी टोंगळा, याचं नाव पप. हा, एक भाग इकडे दडपायचा आणि एक भट द्यायची, याला म्हणायचं देव यानी. आणि तिसरा भांग असा आहे, ही एकच बाजू बांधायची, ही मोकळी. चला हवा येऊ द्या. अहो कलवरी नाही असं केलं नवरदेव गाडीवर पडलं पाहता का. आणि त्याच्या पुढं तो बँडवाला, त्याच्या पुढं तो बँडवाला, बहर फुल बरसाओ मेरा महबूब आया, मेरा महबूब आया. लॉन्स मध्ये एकदम शांतता, जसा प्रेत पेटवायचा आता. बहर फुल बरसाओ मेरा महबूब आया, मेरा महबूब आया. आणि तो महबूबा चालवतो कसा माहिती का? आणि त्याच्या पुढं फुलं टाके ते, अरे बाटलीची बुच टाका बेवड आहे ते. त्याला काय आला फुलं लागा त्या मरणाच्या क्वाटरी पित ते का कशा ते. साहेब सुद्धा पहिल्यांदा एवढा असले असं नाही. नाही, माझं कीर्तन ऐकून गेलेल्या माणसाला 6 महिने आठ बीपी येत नाही. नाही नाही, त्यांना ते पैसे आपल्याला देऊन टाकायचे. हा विनोद आहे. विठाला
विठाला विठाला
विठ्ठला.
नाही नाही, 6 महिन्यातून एकदा माझं कीर्तन ऐकलं पाहिजे. रोज 6 म्हणजे दर 6 महिन्याला एक डोस. हो विठाला विठाला.
विठाला विठाला विठाला.
हो, सुंदर असं या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलंय आणि आजच्या या कीर्तनामध्ये सगळ्यात जास्त कौतुक करावं ते सर्व तरुण मंडळींचं.
वा.
हो, एवढा मोठा सोहळा चालू आहे. आता आजच्या या कीर्तनामध्ये सगळ्या तरुण पोरांना फक्त एकच उपदेश करेल की गळ्यामध्ये पवित्र तुळशीची माळ घाला, कपाळाला गंध लावा. आपण आवार गवार माणसं नाहीयेत, 96 कुळी खानदान घराण्यातली माणसं.
वा.
हो, हे रक्त काय भंगार भुंगार नाही. हे रक्त माहिती तुम्हाला कसं आहे? वाडा.
पोवाडा.
टाळी वाजवा सर्वांनी. ऐका ऐका, हे रक्त कसं आहे, ऐका हे रक्त कसं आहे. राजे राजे राजे, ती माती तुम्ही काढायला लावा राजे. तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. हे रक्त माती लावा कानाला, ती माती सुद्धा तुम्हाला म्हणेल तोफेचा आवाज येत नाही तोपर्यंत हा बाजी खिंडीत आहे. आई साहेब, आई साहेब, जनतेच्या पोशिंद्याला लढायला लावा. आणि मी माझ्या मुलाच्या लग्नात फेट्याला तुरा काढून मिरवावं हे माझ्या रक्तात बसत नाही. आधी लग्न कोंढाण्याचे मग लग्न रायबाचे. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. हे रक्त गुहा खाऊन थोबाड सडवणार हे रक्त नाही. हे रक्त 90 पिऊन लग्नात नाचणार हे रक्त नाही. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. उद्या सकाळी फासावर राहायचं, उद्या सकाळी फासावर राहायचं आहे. सायंकाळच्या वेळेस आई मुलाला भेटायला गेली, आई मुलाला भेटायला गेली. मुलगा गजाच्या जवळ आला आणि गजाच्या जवळ आलेल्या मुलांना दोन्ही हात गजाच्या मधून बाहेर काढले आणि बाहेर काढलेले हात मुलांना आईच्या गालावरून फिरवले. आईच्या डोळ्याची कळ ओली दिसली. मुलांना सांगितलं, आई आई काही, आई काही, उद्या मला फासावर देणार आहे म्हणून तुझ्या डोळ्यात पाणी आहे का? अरे बाबा, माझ्या डोळ्यात पाणी तुला फासावर राहायचं म्हणून नाही, मी एका शुराची आई आहे म्हणून माझ्या डोळ्यात आज आनंद अश्रू. हे रक्त कसं आहे, हे रक्त कसं आहे. आई काही, आई काही, उद्या मला फासावर येतील आई. आणि तुला सांगतो आई, मला फासावर नेल्यावर तुला सांगतो आई, माझं प्रेत न्यायला तू येऊ नको आई, माझं प्रेत न्यायला तू येऊ नको आई. माझ्या वडिलांना पाठव, गावातल्यांना पाठव. का माझं प्रेत न्यायला जर तू आलीस आणि तू जर माझ्या प्रेताजवळ रडली नाही तर एका शुराची आई प्रेताजवळ रडते हे माझ्या प्रेताला सुद्धा सहन होणार नाही. हे हे रक्त कसं आहे? वय होतं 23 वर्ष 5 महिने 26 दिवस. वय होतं 23 वर्ष 5 महिने 26 दिवस आणि दिलं सुळावर नाव होतं भगत सिंग. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? स्वतःच्या खतावणीच्या वया डोहामध्ये टाकल्या, स्वतःच्या खतावणीच्या वया डोहामध्ये टाकल्या. रामेश्वर भटाने छळ केला, अंबाजीनं मारलं, 400 एकर जमीन दान केली, 400 एकर जमीन दान केली. स्वप्न पडलं, बाबाजी चैतन्य आले, डोक्या हात ठेवला, माक्षुद दशमी आली, अनुग्रह झाला. वयाच्या 42 वर्ष समाजाने छळ केला, पण जगाच्या बापाने विमान पाठवलं. हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? आई बापाट देहांत प्रायश्चित घ्यावं लागलं तेव्हा जगाची आई ज्ञानेश्वरी तयार झाली. हे रक्त कसं आहे? स्वतःच्या मुलाचं मुंडका आईनं उखळात गाणं गाऊन काढलंय. हे रक्त कसं आहे? वयाच्या 15व्या वर्षी तलवार हातात घेणारे, वयाच्या 15व्या वर्षी तलवार हातात घेणारे, वयाच्या 27व्या वर्षी अफजल खानाला मारणारे, वयाच्या 51 वर्ष जगणारे आणि 36 वर्ष महाराष्ट्राची सेवा करणारे पहिले राजे छत्रपती. हे बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
हे रक्त कसं आहे? हे रक्त कसं आहे? वयाच्या 51व्या वर्षी देहा ठेवला, वयाच्या 51व्या वर्षी देहा ठेवला. माणसं रडतील यात काय नवल आहे? माणसं रडतील यात काय नवल आहे? घोड्याच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा खळखळा खाली आल्या, घोड्याच्या डोळ्यातल्या पाण्याच्या धारा खाली आल्या. माणसं रडली, सरदार रडले, यात काय नवल आहे? यात काय नवल आहे? चितेला आग लागली, आग आग लागली चितेला. आणि वाघ्या नावाच्या कुत्र्यानं चितेत उडी टाकली होती. हे रक्त, अरे हे रक्त मोडेन पण वाकणार नाही. हे रक्त बुटाची पॉलिश करून जगणारा रक्त आहे, बुट चाटून जगणार. अरे हे रक्त प्रेम करणारं रक्त आहे, पण कुणावर?